सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक सुरू करूयात आपण,
अरे बेटे, तुझे थकान नहीं लग रही क्या?
तो म्हणजे मान्सून, इंडियन मान्सून किंवा क्लायमेट. तर त्यावर जाण्याआधी जर तुम्ही मला विचारलं की सगळ्यात महत्त्वाच्या दोन कन्सेप्ट क्लायमेटमधल्या सांग की ह्या माहितीच असल्या पाहिजे, तर त्या म्हणजे ह्या दोन कन्सेप्ट. तर काय आहे त्या? उदाहरणार्थ तुमच्याकडे घरामध्ये एक भांडं घ्या, त्यात पाणी ओता. काय कराल तुम्ही आता? खालनं त्याला फ्लेम द्याल, बरोबर? तर टेम्परेचर वाढवलं तुम्ही, त्यामुळे ते पाणी जे एकमेकां पाण्याचे बॉन्ड्स जे एकमेकांना धरलेले होते ते खालनं टेम्परेचर झाल्यामुळे लूज झाले आणि त्यावरचं प्रेशर कमी झालं. त्यामुळे खालनं टेम्परेचर वाढवलं, त्यातलं प्रेशर कमी झालं. तर यातनं काय कळतं, टेम्परेचर वाढलं की प्रेशर कमी होतं आणि प्रेशर वाढलं की टेम्परेचर कमी होतं. Temperature is always inversely proportional to pressure. त्यानंतर आता समजा की एक वर्ग आहे, त्यामध्ये शंभर मुलं आहेत आणि त्याच मापाचा दुसरा एक वर्ग आहे, त्यामध्ये पन्नास मुलं आहेत. तर ती मुलं कुठून कुठपर्यंत जातील, कुठून कुठे जातील? इकडनं हाय जास्तकडनं कमीकडे जातील. तसंच सेम लक्षात ठेवा, एअर ऑलवेज फ्लो, हवा ही कायम हाय प्रेशरकडून लो प्रेशरकडे वाहते. वारा हा कायम हाय प्रेशरकडून लो प्रेशरकडे वाहतो. हे उदाहरण फक्त यासाठी की तुमच्या लक्षात राहावं, त्यामुळे हे लक्षात ठेवा. पुढे आपण पाहूयात what is the difference between climate आणि वेदर. नेमकी काय डिफरन्स आहे? तर क्लायमेट हे लॉंग टर्म असतं आणि वेदर हे शॉर्ट टर्म फेनॉमेना आहे. जसं आपण उदाहरणार्थ कुठेतरी चाललो आणि ढग वगैरे यायला लागले तर आपण म्हणतो ना वेदरमध्ये चेंज झाला, त्यामुळे वेदर हे शॉर्ट टर्म आहे. तर इंडियाचं क्लायमेट कुठलं आहे? Monsoon type. Monsoon type आहे हे कशावरनं ठरवलं? तर ह्या काही फॅक्टर्सवरनं. हे फॅक्टर येत्या मागच्या तीस वर्षांमध्ये कॅल्क्युलेट केले आणि मग ठरवलं की इंडियाचं क्लायमेट हे मान्सून टाईप आहे. हे मी तुम्हाला एक एक एक्सप्लेन करतो की काय आहे. टेम्परेचर म्हणजे ऑफकोर्स माहितीच आहे तुम्हाला, तापमान जे कमी जास्त होतं तर ते टेम्परेचर, विंड वारा, ह्युमिडिटी हवेत असलेल्या द्रवाचं प्रमाण म्हणजे ह्युमिडिटी, ॲटमॉस्फेरिक प्रेशर ॲटमॉस्फिअरचा प्रेशर. उदाहरणार्थ तुम्ही जमिनीवर उभे आहात कारण की तुमच्या डोक्यावर वरनं ॲटमॉस्फिअरचा प्रेशर आहे, त्यामुळे प्रेसिपिटेशन म्हणजे वाफेचं पाण्यात रूपांतर होऊन जो पाऊस पडतो किंवा वाफेचं पाण्यात रूपांतर होतं, उदाहरणार्थ जास्त पाऊस पडला तर आपण म्हणतो की प्रेसिपिटेशन जास्त झालं. ह्या सगळ्यांचं मिळून काय तर ते मग क्लायमेट. पुढे मान्सून. मान्सून हे शब्द अरेबिक आहे, त्याचा मॉसिम याच्यावर गाणं पण आहे.
मौसम प्यार का रंग बदलता रहे, यूं ही चलता रहे, तेरे मेरे प्यार का.
तर मॉसिममधून ओरिजिन झाला आणि त्याला रिव्हर्सल ऑफ विंड्स म्हणतात. का असं म्हणतात तर समजून घेऊयात सी ब्रिज आणि लँड ब्रिज याच्या एक्झाम्पलमधून. तर हा समुद्र आहे, ही लँड आहे. तर आता काय झालं की एक तुम्हाला माहिती असेल की जमीन लवकर तापते, लवकर थंड होते, पाणी उशिरा तापतं, उशिरा थंड होतं. त्यामुळे काय झालं की सकाळी दिवसभर ही जमीन तापलेली आहे, हे पाणी गरम व्हायला वेळ लागतोय. इथे काय झालं, इथे हाय इथे लो प्रेशर क्रिएट झाला, टेम्परेचर वाढवलं, प्रेशर कमी झाला. आणि इकडे काय तर इकडे हाय प्रेशर क्रिएट झाला. मग वारं कुठून वाहील, इकडनं ह्या दिशेला आणि संध्याकाळी इकडनं ह्या दिशेला. मग ज्यावेळी वारं समुद्राकडून जमिनीकडे वाहतं, बघा कडून वाहतं, समुद्राकडून जमिनीकडे वाहतं, त्याला बोलतात सी ब्रीज. आणि जेव्हा लँडकडून समुद्राकडे वाहतं त्याला बोलतात लँड ब्रीज. सिंपल. आता मान्सूनला इफेक्ट करणारे फॅक्टर्स कुठले आहेत ते पाहूयात. एक म्हणजे लॅटिट्यूड, इक्वेटर. आता इकडे सूर्य आहे कुठेतरी, ओके, हा सूर्याच्या रेज पडतायत तिथे, ह्या सूर्याच्या इक्वेटरवर डायरेक्ट रेज पडतायत, तर इथलं टेम्परेचर जास्त. जसं तुम्ही इक्वेटरपासून लांब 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 जात जाणार टेम्परेचर कमी होत आहे. म्हणजे काय, लॅटिट्यूड, हा लॅटिट्यूड शून्य असेल, दहा वीस, दहावर आणखीन कमी टेम्परेचर, वीस लॅटिट्यूडवर आणखीन कमी टेम्परेचर. लॅटिट्यूड आठवत आहे ना, आडवं ते ट्रिक सांगितलेले, लेटी आडवं is latitude. So वर जात आहे वर जात आहे, मग टेम्परेचर कमी होत जाणार. आणि इंडिया कुठे आहे तर तुम्ही बघू शकता इंडियामधनं ट्रॉपिक ऑफ कॅन्सर पास होतो, म्हणजे सबट्रॉपिकल रिजनमध्ये भारत हा आहे. तर इकडनं युरेशियन प्लेट इथे वरती रशियाच्या तिथे तर कोल्ड विंड्स असतात, त्याचा इफेक्ट आपल्यावर का होत नाही, जे वारे वाहतात तर त्याचा इफेक्ट फारसा आपल्याला जाणवत नाही, कारण इथे मध्ये हिमालय आहेत त्यामुळे.
पुढे पाहूयात की अल्टिट्यूड हा फॅक्टर कसा डिफरन्स पाडतो. आता अल्टिट्यूड म्हणजे ही उंची is altitude, ही ह्या समजला डोंगर आहे, हा काय झाला, हा पार्ट याचा अल्टिट्यूड झाला. तर आता आपण लॅटिट्यूडमध्ये बघितलं की हाईट वर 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 जसं जात जाऊ तसं टेम्परेचर कमी होत आहे. आता सेम लॅटिट्यूड आहे, वीस डिग्री लॅटिट्यूड, ह्या लॅटिट्यूडवर ही जमीन आहे आणि इथं डोंगर आहे. तर काय व्हायला पाहिजे की इकडनं सूर्याची किरणं पडतायत, डोंगर जास्त तापला पाहिजे. पण असं होतं का? तर असं नाही होत. त्याचं रिझन काय आहे? तर दोन वेव्ज आहेत, शॉर्ट वेव्ज आणि लॉंग वेव्ज. लॉंग वेव्ज काय की इथे पडतील आणि रिफ्लेक्ट होतील आणि मग त्या जातील, कारण की सूर्याच्या कडनं रेज आल्या तर ह्या वातावरणातनं घुसतील, बरोबर. पण जेवढं जमिनीपासून जवळ तेवढं जमिनीचं ॲटमॉस्फिअर जवळ, आणि याच्यामध्ये काही ग्रीन हाऊस गॅसेस असतात जे पृथ्वीला गरम ठेवण्याचं काम करतात, जसं सी ओ टू असेल, वॉटर व्हेपर असेल. त्यामुळे ती जी हीट आहे ही जमिनीच्या जवळ ट्रॅप होते आणि जमिनीचं तापमान जास्त असं असतं आणि ते जे हाईटनुसार मग कमी होतं टेम्परेचर हे. त्यामुळे आता प्रत्येक एक हजार मीटरला six point five percent temperature पडतं. त्याला काय बोलतात? तर त्याला बोलतात लॅप्स रेट असं बोलतात. ओके, इथपर्यंत समजलं. आता पुढे जाऊयात. तर इथपर्यंत कळालंय सगळ्यांना. पुढे प्रेशर ऑर विंड सिस्टीम हेच आत्ता शिकलेलं फक्त पटकन रिवाईज करूयात. लँड सी, त्यानंतर temperature is inversely proportional to pressure. Temperature वाढलं की प्रेशर कमी होतं, प्रेशर वाढलं की टेम्परेचर कमी होतं. जमीन लवकर तापते समुद्राच्या मानाने. पुढे high pressure to low pressure, वारं हे कायम एअर फ्लो करते. त्यानंतर आपण बघितलंच तरी एकदा परत सांगून जातो की ही जमीन आहे समजा आणि इकडे समुद्र आहे, तर दिवसभर जमीन तापतीये तापतीये, पाण्याला तोपर्यंत तापायला वेळ लागतोय. म्हणजे काय झालं, इथे लो प्रेशर क्रिएट झाला आणि इथे काय झालं तर इथे हाय प्रेशर क्रिएट झाला. मग वारं कुठून वाहतं? High pressure to low pressure. तर जेव्हा जमिनीकडं कडून समुद्राकडे वाहते त्यावेळेस त्याला काय बोलतात? Land breeze. आणि वारं हे समुद्राकडून जमिनीकडे वाहतं त्याला बोलतात सी ब्रीज. डन.
पुढे क्लायमेट. क्लायमेट हे कशावरनं ठरवलं गेलंय की इंडियाचं मान्सून टाईप आहे, तर हे फॅक्टर्स. अगेन लॅटिट्यूड इंडिया हा सब ट्रॉपिकल क्लायमेट झोनमध्ये येतो. पुढे अल्टिट्यूडचं हे आपण पाहिलंच. त्यानंतर हां, आणखीन एक की हा जो फॅक्टर आहे की सिक्स पॉईंट फाईव्ह डिग्री हे ड्रॉप होतं, तर ॲटमॉस्फिअरसोबत महत्त्वाचा भाग म्हणजे ग्रॅव्हिटेशनल फोर्स, अर्थचा असणारा ग्रॅव्हिटेशनल फोर्स जो पोल्सला मॅक्झिमम असतो. आता पोल्सला का मॅक्झिमम असतो? मटेरियलची डेन्सिटी हे जे जसं सिलिकॉन, मॅग्नेशियम यांची पोल्सला ही जास्त आहे. शिवाय आता तुम्हाला इमॅजिन होणार नाही, सेंटरपासून पोलचं अंतर हे कमी आहे. आता हे तुम्हाला व्हिज्युअलाइज करण्यासाठी मी काढतोय. उदाहरणार्थ ही पृथ्वी आहे, हे सेंटर निमुळते सेंटर आहेत, हे हे अंडा ॲक्युरेट गोल नाही आहे. त्यामुळे समजा इथे जर सेंटर असेल इथे कुठेतरी, तर मला सांगा हे डिस्टन्स कमी आहे का हे हे एवढं असं फुगीर झालेलं हे डिस्टन्स कमी आहे, हे तुम्हाला व्हिज्युअलाइज होण्यासाठी. त्यामुळे सेंटरपासनं पोल्स हे जवळ आहेत, सो हा एक फॅक्टर इफेक्ट करतो. तर पुढे आता फक्त की समुद्रापासनं एक दोन डिग्री टेम्परेचर कमी असतं असं का? समजा तुम्ही समुद्राच्या किनाऱ्यावर इथं मस्तपैकी मरीन ड्राईव्हवर बसलात आणि बाहेर जर वीस डिग्री हीट असेल तर तुम्हाला एक दोन डिग्री कमी लागते. त्या विंटरमध्ये टेम्परेचर बाहेर जर जास्त थंड असेल तर तुम्हाला कमी थंडी जाणवते. का? कारण की उन्हाळ्यामध्ये समुद्र जवळ आहे, पाणी जास्त हीट ॲब्झॉर्ब करून घेतंय, त्यामुळे तुम्हाला थोडासा गारवा जाणवतो. आणि हिवाळ्यामध्ये उन्हाळ्यात पाणी तापलेलं आहे, त्यामुळे हिवाळ्यामध्ये तुम्हाला ते जे पाणी हीट सोडतं त्यामुळे आणखीन वॉर्म फील होतं. सिम्पल. ओके, पुढे जाऊयात. ओशन करंट्स. त्यानंतर आपण पाहूयात ओशन करंट्स. तर ओशन करंट्स नेमकी काय आहेत हे इमॅजिन करा की समुद्रात वाहणाऱ्या नदीसारखे आहेत. म्हणजे लार्जर वॉटर बॉडीची हालचाल होते, सो त्याला आपण ओशन करंट्स म्हणूयात. तर समजा हा इक्वेटर आहे आणि हा पोल आहे. इक्वेटरवर हीट जास्त आहे, त्यामुळे इक्वेटरकडनं पोलकडे वॉर्म करंट्स वाहतात आणि पोलकडनं इक्वेटरकडे जास्त करून कोल्ड करंट्स वाहतात. ओके, त्यानंतर याचा प्रभाव कसा पडतो? समजा की हा अमेरिका आहे, साऊथ अमेरिका, आणि इथे कोल्ड करंट आहे आणि त्यामुळे कोल्ड करंटमुळे काय झालं की इथे झाला कुठला प्रेशर क्रिएट होईल, लो प्रेशर की हाय प्रेशर? विचार करा एक सेकंद परत. टेम्परेचर कमी म्हणजे काय? प्रेशर जास्त. ओके, मग हाय प्रेशरकडनं जिकडे जिकडे कुठे लो प्रेशर आहे तिकडे वारे वाहतील, म्हणजे इथे पाऊस पडणार नाही किंवा प्रेसिपिटेशन इथलं कमी राहील. त्यामुळे याचं उदाहरण म्हणता येईल पेरुवियन करंट साऊथ अमेरिकेच्या इथला, आणि यामुळे जगातलं one of the driest desert तयार झालंय.